हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तर आता जेवणामध्ये मी दुपारच्या डाळ, भात, मेथीची भाजी आणि वाटाण्याचं थोडंसं रस्सा केला आहे, चपात्या, असं माझं जेवण मी केलेलं आहे. आणि तर आता मी डीमार्टला चाललेत आणि मला हळदी कुंकूसाठी वाण घ्यायचं आहे. तर इथे तिथे जाण्यापेक्षा डीमार्टला आहे ना खरंच एकाच जागेवर आपल्याला सगळ्या वस्तू पाहिजे त्या घेता येतात, बघता येतात. त्याच्यामुळे म्हटलं चला डीमार्टला जाऊया आणि सगळं काही व्हिडिओ आहे ना तुमच्याबरोबर शेअर करेन. तर इथे मी आर्यासाठी ज्यूस करते. तर हा ज्यूस आहे ना मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकला होता. बीट, गाजर, डाळिंब, सफरचंद आणि ना आवळा. आवळ्याचा सीझन आहे म्हणजे थंडीमध्ये आवळा असतोच. तर आवळा खूप महत्त्वाचा आहे आपल्या केसासाठी. आलं खूप महत्त्वाचं आहे. खोकला, सर्दी थंडीमध्ये खूप असतोच. लहान मुलांना काही सगळ्यांनाच सर्दी खोकल्याचा इफेक्ट होतोच थोडाफार. तर आलं खूप तब्येतीसाठी चांगलं आहे. तर हे ना मी आलं घेतलं आहे थोडं आणि हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे आणि त्याचा ज्यूस करून घ्यायचा आहे. तर बघा हा ज्यूस आहे ना तुम्ही नक्की घरी करा, मुलांसाठी द्या, तुम्हीसुद्धा स्वतः घ्या. खरंच मी आवर्जून सांगते, हा केसासाठी नाही तर आपल्या शरीरासाठी सुद्धा फायदेशीर आहे. केसासाठी तर खूप अप्रतिम त्याचा इफेक्ट होतो. तर मी नेहमी ही आर्यासाठी ज्यूस बनवत असते आणि केसावर खूप खरंच चांगला परिणाम होतो त्याच्याने आणि आवळा केसासाठी खरंच अप्रतिम आहे, त्यासाठी आहे ना नक्की घरी करा. तर आता मी आर्याला हा ज्यूस देते आणि डीमार्टला आम्ही निघतोय, बघू. तर गेल्यावर मी सगळं काही शेअर करेलच. तर चला नंतर. तर आता आपला मस्त असा ज्यूस तयार झालेला आहे, आर्याला देते. चला, खरंच किती चांगलं आहे ना हे. पण आता मी नंतर लावणार आहे, चेहरा माझा चांगला आहे. तर जेवण वगैरे झालं आणि आम्ही दोघं आहे ना डीमार्टला निघालो. तर डीमार्टला आहे ना खूप छान छान अशा व्हरायटी आहेत, वेगवेगळे असे जे पाहिजे ते बघता येतं, घेता येतं. त्याच्यामुळे ना इकडे तिकडे जाण्यापेक्षा एकाच जागेवर सगळ्या वस्तू भेटून जातील. तर हा व्हिडिओ आहे ना तो माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे, तर तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा, नसेल बघितला तर. तर खूप छान छान अशा डीमार्टमध्ये वस्तू आहेत. तुम्हाला स्टीलची भांडी घ्यायची असेल तर ते सुद्धा खूप कमी प्राईस ते जास्त बजेटपर्यंत पण आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटी आहे. तर खूप छान छान आहे. तुम्ही नक्कीच हळदी कुंकूसाठी, आता रथसप्तमी रविवारपर्यंत आहे, तर हळदी कुंकू आपण घालतोच, तर त्याच्यामुळे हे युजफुल व्हिडिओ आहे म्हणून म्हटलं चला ह्याचा सेपरेट व्हिडिओ मी बनवला आहे, त्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये काय मी जास्त दाखवलं नाही, तर तिथे जाऊन नक्की बघा. आणि जे काही सामान वगैरे घ्यायचं होतं ते घेतलं आणि घरी आलो.
तर आता मी चार वाज चार वाजलेत आणि आता मी चहा ठेवला, चहा घेते. आणि डीमार्टमधून बरंच थोडा थोडा काही वस्तू लागेल तसे आणलेले आहेत. ते काय काय आणले ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करतेच. आणि चला आता चहा घेऊया. ते या चहा प्यायला चहा घेते आणि सगळं काही तुम्हाला दाखवते मी डीमार्टमधून काय काय आणलं. हळदी कुंकूसाठी वाण आणले ते सुद्धा दाखवते.
तर डीमार्टमध्ये ना दुपारी गेली होती, दुपारच्या टायमाला कशी गर्दी नसते आणि मग त्यामुळे मला निवांत असा व्हिडिओ काढता आला, तुम्हाला दाखवता आला.
आणि
तर I hope हा व्हिडिओ आवडलाच असेल.
डीमार्टमध्ये आम्ही गेलो होतो, मेन म्हणजे हळदी कुंकूचं मला वाण घ्यायचं होतं आणि मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केलं जातं. तर डीमार्टला खूप अशा छान छान व्हरायटी आहेत आणि तुम्ही बघितलं मी डीमार्टला गेले तेव्हा तुम्हाला दाखवलं. मी खास करून त्यासाठी व्हिडिओ चालू केला होता की आपल्याला पंधरा रुपये काय वीस रुपयापासून पाहिजे तेवढ्या प्राईजमध्ये आणि परवडेल अशा स्वस्त मस्त अशा व्हरायटी वेगवेगळ्या आहेत. भांड्यांचं कलेक्शन इतकं छान छान आहेत ना की स्टीलचं घ्यायचं असेल तर स्टीलमध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत, पाहिजे तसे आहेत. तर मी त्यासाठी व्हिडिओ म्हटलं चला तुमच्यापर्यंत शेअर करावं की इथे तिथे घेण्यापेक्षा आपण एकाच जागी डीमार्टमध्ये गेलो तर सगळं काही आपल्याला भेटतं आणि तिथे सगळं लावलेलंच होतं. तर मी सगळं तुम्हाला दाखवलं आणि नसेल बघितलं ना तर व्हिडिओ नक्कीच बघा डीमार्टचा. तर तिथे गेल्यावर मला वाण तर आणायचेच होते, हळदी कुंकू मेन म्हणजे ना हळदी कुंकूचं मला आहे ना डीमार्टचा व्हिडिओ लवकरच टाकायचा होता, पण मकर संक्रांती होऊन आता चार पाच दिवस झाले त्याच्यावरती आणि लेट अपलोड केला, तर तरी ठीक आहे, अजून रथसप्तमी रविवारपर्यंत आहे, तर म्हटलं कोणाला उपयोगी होईल. आणि अजूनपर्यंत जर गेला नसेल, हळदी कुंकू घातला नसेल ना, तर तुम्ही नक्कीच डीमार्टला जावा आणि तिथून खरेदी करा, खूप असे परवडेल असं आहे. तर चला असो, हा भाग वेगळा झाला. तर डीमार्टमध्ये काय काय सामान ग्रोसरी भरली आहे ते तुम्हाला दाखवते. तर इथे मी साखर आणलेली आहे, साखर होती पण गेलो आम्ही, तर साखर अशी लागतेच ना, तर त्यासाठी मग मी साखर आणली. गहू आणले, दहा किलो गहू भरपूर होतात आणि मग संपलं तर असं आणता येतं, त्यासाठी मग जास्त काय भरून ठेवत नाही. इथे दहा किलो गहू आणलेले आहेत आणि त्याचबरोबर इथे तांदूळ आणले आणि हे भांड्यांचं लिक्विड आहे. हे लि हे लिक्विड असं आम्ही आणून ठेवतो आणि हे लिक्विड आहे ना भांड्यांचं बॉटलमध्ये भरून ठेवलं ना खूप दिवस जातं आणि छान आहे, त्याच्यामुळे हे तर आणतोच. तर हे संपलं होतं म्हणून हे घेऊन आलो. आणि हे ना ब्लॅक सॉल्ट आहे, म्हणजे आपल्याला चाट मसाला तर फ्रूटवर टाकतोच आपण, पण ब्लॅक सॉल्ट हे खूप चांगलं आहे. आणि त्याच्यामध्ये ना मी एक व्हिडिओ करेल, जो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा की आपलं वजन वेट लॉस करण्यासाठी कोणतं आपण घरगुती काय उपाय करू शकतो आणि साधे आणि सोपे घरगुती व वस्तूपासूनच आपण हे छान वेट लॉससाठी आपण करू शकतो घरामध्ये पावडर. तर मी तो व्हिडिओ आहे ना लवकरच अपलोड करेल, त्यासाठी मी हे घेतलंय ब्लॅक सॉल्ट. आणि फ्रूटवर पण टाकायला छानच आहे, चाट मसाला जसं असतो तसंच त्याप्रमाणे हे पण छान आहे, चव असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पूजेचं तिळाचं तेल, हे तिळाची बाटली संपली होती त्याच्यासाठी हे घेऊन आलो. आणि गाईचं तूप असली, हे अशा मिठाच्या चार पुड्या घेतल्यात. पिंक सॉल्ट खात होतो पण आता पिंक सॉल्ट चांगलं की वाईट हे समजतच नाहीये. भरपूर दिवस पिंक सॉल्ट खात होतो आम्ही, पण म्हटलं नको आता हे आणून बघूया आणि हे चांगलं आहे त्याच्यापेक्षा, त्याच्यामुळं मग हे परत चालू केलं मी. आणि तुरीची डाळ आणली आहे एक पॅकेट, आर्याला मॅगी, चण्याचं पीठ आणले. चण्याचं पीठ संपलं होतं म्हणून एमर्जन्सीसाठी आणले, नाहीतर चण्याची डाळ मी चक्कीवर दळून आणते आणि हे ओरिजिनल चण्याचं पीठ चांगलं लागतं, पण आता संपलं होतं म्हणून आणले. धणे आणले आणि रवा आहे तरी रवा लागतोच घरून, त्याच्यामुळे रव्याचं दोन पाकिट आणले. मैदा पण असतोच घरात, तरी पण मैदा आणलाय. संपायच्या आधी मीठ, रवा, मैदा, साखर ह्या गोष्टी आपल्याला <clears throat> क कंपल्सरी लागतातच, त्याच्यामुळं संपायच्या आधीच घरात आणल्या जातात. हे लायझॉल आहे, लायझॉल आणलेलं आहे. आणि हे हे टाईड आहे, कपड्याचं लिक्विड आहे, चहापत्ती आहे आणि पोहे आहे. मोहरी जिऱ्याचं पाकिट आणलेले आहे. आणि वाण, हळदी कुंकूसाठी वाण म्हणजे मी ह्या प्लेटी घेतल्यात. तर भरपूर अशा छान प्लेटी आहेत, कलरफुल होत्याच, पण मी यातले कलर चॉईस केलेत. तर हे हळदी कुंकूसाठी वाण आणले बस. तर ही सगळी आपली डीमार्टची ग्रोसरी होती, जी थोडं थोडं सामान संपलं की आणतच असतो. तर चला, तर आता हे भरून ठेवते. चला,
तर सगळं सामान वगैरे व्यवस्थित लावून घेतलं आणि इथे मी खोबरं जितकं होतं नारळ वाढवलेले तेवढं काढून घेतलं. तर आता आपण हे धुवून घेतले. पुढे काय करायचं आहे तर दाखवते मी तुम्हाला. चला,
तर अशी खाली बरणी घेतली आहे आणि आता बघू शकता हे नारळ देवाला वाढवलेले वगैरे असतात. तर आपल्याकडे खूप असे ओले नारळ असतातच फोडलेले, तर त्याचा वापर आपण घरात करतोच भाज्यांना वगैरे टाकायला. पण हे ओलं खोबरं जास्त काळ टिकवायचं असेल ना तर मी सांगते त्या पद्धतीने जर तुम्ही ठेवलं ना तर खोबरं खूप दिवस टिकतं आणि छान राहतं, जरासुद्धा त्याला चिकटपणा येत नाही किंवा बुरशी पकडत नाही. तर असं फ्रीजमध्ये ठेवून बघा त्याच्यावर कसं चिकटपणा येतो, काळसर पडतं किंवा कधी कधी भुरा सुद्धा लागतो. तर त्यासाठी आता हे माझ्याकडे भरपूर नारळ आहेत, तर आता मी ठेवते. तर ठेवत होती, म्हटलं चला तुमच्यापर्यंत पण हा व्हिडिओ शेअर करावा. तर आता मी ही खोबरं जास्त आहे त्याच्यामुळं तुम्ही प्लॅस्टिकची बरणी घ्या किंवा काचेची बरणी घ्या. तर आता माझे खोबरं जास्त आहे तर मोठी मी बरणी घेतलेली आहे. तर ह्याच्यात पाणी भरून ठेवायचं. तर ह्याच्यामध्ये मी पाणी भरून घेतलंय. तर आता तर तुम्ही ह्याच्यात जाडं मीठ सुद्धा टाकू शकता किंवा आपलं बारीक मीठ असतं ना तर ते घ्यायचं आणि ह्या वाट्यांना आतमधल्या भागामध्ये असं लावायचं, चोळायचं. थोडा हात असा चोळून घ्यायचा. मिठाचा हात असा चोळला नाही नाही लावलं तरी सुद्धा काही चालतं, असं काही प्रॉब्लेम नाहीये. तर आता सर्वात आधी त्याच्यात आता मी पाणी भरून घेतलंय. तर त्याच्यामध्ये आपल्याला खडे मीठ, जाडं मीठ असतं ना ते टाकलं तरी सुद्धा चालतं किंवा बारीक मीठ टाकलं तरी चालतं. जरा मीठ जास्तच टाकायचं. आणि त्याच्यानंतर आता ह्याला आहे ना खोबऱ्याला मीठ लावून घेतलेलं आहे आपण. तर मिठाचा हात लावून घ्यायचा, नाही लावलं तरी टिकतं, असं काही प्रॉब्लेम नाही. तर हे एक एक असं टाकून द्यायचं.
तर हे जेवढं मावेल ना सगळं, म्हणजे मोठी बरणी घेतली आहे आणि त्याच्यात मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलं ना भरपूर काळ टिकतं, छान राहतं, जरासुद्धा त्याला काही भुरा लागत नाही किंवा कुमट वास येत नाही, म्हणजे खराबच होत नाही, इतकं ताजे जसंच आहे तसंच राहतं. ह्या ज्या बारीक सारीक गोष्टी असतात ना पण त्या खूप महत्त्वाच्या असतात आणि जे मला माहिती असतं ना आणि ह्याच गोष्टी मी शेअर करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. तर मला असं वाटतं की ह्या तुमच्यापर्यंत पोहोचवावं, त्यासाठी मी हा व्हिडिओ केला. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हे बघा, अशा बरणीमध्ये मी छान मिठाचं पाणी करून त्याच्यामध्ये खोबरं ठेवून दिले आणि हेच आता फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमधून बाहेर काढल्यावर आपल्याला पाहिजे तेवढंच खोबरं बाहेर काढायचं आहे आणि परत फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, म्हणजे जास्त काळ टिकतं. तर हे बघा, छान असं मी बरणीमध्ये भरून ठेवते. मी हमेशा म्हणजे माझ्याकडे जास्त नारळ असेल ना तर मी असंच बरणीमध्ये भरून ठेवते आणि ते नंतर फ्रीजमध्ये ठेवते. तर पाहिजे तेवढं खोबरं काढून ठेवायचं आणि पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायची बरणी. तर भरपूर काळ असं खोबरं टिकतं, जसंच्या तसं हे खोबरं भरपूर दिवस टिकतं. त्याच्यामुळे तुम्ही नक्की असं खोबरं बघा करून बरणीमध्ये भरून ठेवा. जास्त खोबरं असेल ना तर आपण वापर करतोच म्हणा, पण काही आपण बनवत नसेल आणि आपल्याला खूपच खोबरं झाले आणि कसं टिकवायचं, तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच ठेवा आणि मग मला सांगा की खरोखर कसं वाटलं तुम्हाला हे ऑप्शन, करून बघा. तर चला, हे फ्रीजमध्ये ठेवते.
तर चला, व्हिडिओचा मी इथेच एंड करते. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.
चला.